नमस्कार खव्यांनो, तर आज आपण बघणार आहोत अगदी टेस्टी आणि क्रीमी पास्ता, तोही आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो. त्यासाठी आपण एक पातेलं घेऊन त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून घेऊ. मग पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही पास्ता तुम्ही ॲड करू शकता. तो साधारणतः ऐंशी ऐंशी टक्के शिजल्यानंतर आपण त्यातील पाणी वेगळे करून घेऊ. मग आपण आता व्हाईट सॉस बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण बटर टाकून घेऊ. हा बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण आटा मिक्स करू आणि त्याला छान मिक्स करून घेऊ आणि त्याला असं सारखं हलवत राहा, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या पडणार नाहीत. अशा पद्धतीने आट्याचा कलर चेंज होऊ लागेल. त्याला छान मिक्स करून असा साधारण ब्राउनिश कलर आल्यानंतर आपण त्यामध्ये दूध मिक्स करणार आहोत. दूध टाकताना त्याला छान मिक्स करून घ्या, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या किंवा लम्स पडणार नाहीत आणि छानसा असा क्रीमी व्हाईट सॉस पास्ता तयार होईल. त्यामध्ये मग आपण थोडंसं मीठ आणि थोडीशी काळी मिरी टाकून त्याला छान मिक्स करून घेऊया आणि तयार आहे असा आपला व्हाईट सॉस. या पास्त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, पण आज मी इथे घेतले आहे मका, गाजर, कांदा, कलरफुल सिमला मिरची आणि ब्रोकोली आणि त्याचसोबत आपण घेतलेले आहेत थोडेसे मशरूम. आपण ब्रोकोलीला छान गरम पाण्यात पाच मिनटं उकळवून घेऊ आणि मग एका कढईत तेल टाकून त्यावरती लसूण टाकून त्याला छान शिजवून देऊ. मग त्यामध्ये आपल्या सगळ्या व्हेजिटेबल्स ॲड करून घेऊ आणि छान त्याला मिक्स करून घेऊ. भाज्या शिजल्यानंतर आपण त्यामध्ये आपण बनवलेला व्हाईट सॉस ॲड करून घेऊ आणि त्याला छान मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण ओरिगेनो, चिली फ्लेक्स टाकून मिक्स करून घेऊ. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये चीज स्प्रेड टाकून घेऊ. त्यामध्ये आपण शिजवलेली ब्रोकोली टाकून चीज टाकून घेऊ. चीज टाकल्यानंतर आपण त्याला असं छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर तुम्हाला त्याचं असं छान क्रीमी आणि चीझी टेक्स्चर दिसेल. मग त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडंसं क्रीम टाकून घेऊया, म्हणजे त्याचा चव अजून वाढेल. त्याला असं छान मिक्स केल्यानंतर आपण तयार असलेला आपला बॉइल्ड पास्ता त्यामध्ये ॲड करून घेऊ आणि त्याला छान मिक्स करून घेऊ. तर तयार आहे आपला चीझी आणि क्रीमी पास्ता. तर अशाच सोप्या आणि नवनवीन रेसिपींसाठीच आपले चॅनल Paakkalala नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा.